श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. मागा श्रोती आक्षेपिले, जिये ग्रंथी काय बोलिले, ते सकळही निरोपिले, संकळीत मार्गे श्रीराम. श्री समर्थांच्या दासबोधातील पहिल्या समासाचं चिंतन आपलं सुरू आहे आणि या पहिल्या समासाच्या चिंतनामध्ये समर्थांनी मत्सरग्रस्त माणूस कितीही सांगितलं, कितीही त्याला समजवलं तरीसुद्धा ज्याच्या आतमध्येच क्रोध भरलेला असतो ना, त्याला काही पर्याय असत नाही. ज्याच्या आतमध्येच काम भरलेला असतो त्यालाही काही पर्याय असत नाही. ज्याच्या अंतःकरणामध्येच लोभ निर्माण झालेला असतो त्यालाही काही करू शकत नाही. कारण आतमधल्या लोभाला, कामाला, क्रोधाला या षडविकारांना कुठे तोंड बाहेर काढायला जागा असत नाही. कारण आतमध्ये जे आहे ना, ते आतमध्ये त्याच्या कृतीतून सुद्धा आपल्याला ते जाणवत असतं. माणूस परिवर्तन अशा प्रकारचं त्याने स्वीकारावं, स्वीकारलं पाहिजे, स्वीकारण्याची गरज असते. पण ते परिवर्तन स्वीकारत असताना, तो बदल स्वीकारत असताना त्याच्या आतमधली जी आत्तापर्यंतची काम करण्याची आणि त्याची जी वृत्ती असते ना, ती वृत्ती त्याला बदलू देत नाही. ती वृत्ती त्याच्या आड येते. ती त्याच्या वृत्तीला चांगलं होण्यासाठी, चांगलं करण्यासाठी जरी काही एखादी काही घटना घडली तरी सुद्धा ती घटना आनंदानं स्वीकारण्यासाठी याच्या अंतःकरणाची जेवढी व्याप्ती आणि जेवढं मोठेपण असायला पाहिजे तेवढं मोठेपण त्याच्याजवळ नसतं. आणि म्हणून त्याला बदल नको असतो. म्हणून त्याला चांगल्या गोष्टीतला बदल नको असतो, वाईट गोष्टीतला बदल तो आपोआप स्वीकारतो, कारण त्याला ते सवय झालेली असते. म्हणून चांगला बदल जर घडत असेल, जर घडवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्या बदलाला किमान मी पाठिंबा नाही दिला तरी किमान विरोध तरी करू नये. त्याला किमान मी स्वीकारलं पाहिजे मनापासून. म्हणजे मग काय असतं की खऱ्या अर्थानं सगळ्यांचं कल्याण त्याच्यामध्ये सामावलेलं असतं. समर्थांनी असं म्हटलं की मला जे विचार सांगायचे आहेत, मला जे चिंतन मांडायचं आहे, त्याच्यासाठी कशा कशाचा त्याग करायचा आहे, तर कामाचा करायचा आहे. भगवद्गीतेनं फार छान सांगितलं ना की जसा एखाद्या माणसाला संग निर्माण झाला ना, संग म्हणजे संगत, संगत एकदा निर्माण झाली की त्या संगतीतूनच मग पुढे काय घडतं, संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोहात, संमोहात स्मृतिविभ्रमः. आणि मग पुढे काय होतं, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात विनश्यती. अशा प्रकारानं संग, संगातून काम, कामातून क्रोध, क्रोधातून लोभ, लोभातून मत्सर, मत्सरातून तिरस्कार, तिरस्कारातून मग याचा शेवट. आता शेवट नको असतो, पण तो शेवट गोड होण्यासाठी हे करावं लागतं. शेवटीचा दिस गोड व्हावा. म्हणून 13-14 दिवस झाले ना की काहीतरी गोड करतात, म्हणे तोंड गोड करतात. ते गोड करण्याची प्रथा, गोड करण्याचं प्रयोजन त्याच्या पाठीमागचं हेच आहे की शेवटीचा दिस गोड व्हावा. म्हणजे तो गेला तेव्हा तुला जे दुःख झालं ना, त्या दुःखातून पुन्हा तुला त्या गोडीमध्ये परत आणण्याचा तो प्रयत्न आहे. म्हणून इथे समर्थ असं म्हणाले की मागा श्रोते आक्षेपिले, जे ग्रंथी काय बोलिले. आक्षेपिले याचा अर्थ असा की विचारणा केलेली आहे. आक्षेप म्हणजे याचा अर्थ आक्षेपच घेतला असं नाही, तर आक्षेप याचा अर्थ की पूर्वीची भाषा आहे 400 वर्षापूर्वीची, म्हणजे मला मी काय सांगितलेलं आहे, मला काय सांगायचं आहे याची विचारणा शिष्याकडून झाली, भक्ताकडून झालेली आहे. आणि जी ग्रंथी काय बोलिले, आता या ग्रंथामध्ये मी काय सांगितलं, या ग्रंथामध्ये मी सांगितलं नाही, माझ्याकडून जे सांगून घेतलं भगवंतांनी आणि प्रभू रामचंद्रांनी, ते फार महत्त्वाचं समर्थांनी इथे सांगितलं. आणि तो विचार समर्थांनी मांडत असताना ते म्हणाले, ते सकळही निरोपिले.
ते सगळंच्या सगळं जे काही आहे ते मी संकलित मार्गानं आपल्यासमोर सांगितलेलं आहे. बहा समर्थ एवढ्या विस्तारानं सांगूनही पुन्हा अत्यंत लीनतेनं, अत्यंत श्रद्धेनं, अत्यंत भाव ज्याचा अंतःकरणामधला परमेश्वराबद्दल असतो ना, ती भावाची व्याप्ती जेवढी मोठी असते ना, तेवढा तो देहानं आणि देहविचारांनी आणि विकल्पाने तो हळूहळू कमी होतो. त्याच्यातला मी कमी होतो. मी कमी व्हायचा आहे, मी वाढवायचा नाहीये, मी मोठा व्हायचा नाहीये, मला मोठं मीपणानं मोठं व्हायचं नाहीये, तर मला माझ्यातला मीपणा संपवून खऱ्या अर्थानं मोठेपणाची जाणीव मला अनुभवायची आहे. आणि म्हणून समर्थ म्हणाले की मी ते जे सांगितलेलं आहे ते फक्त संकलित मार्गानं सांगितलेलं आहे, त्याच्यातलं संकलन करून सांगितलेलं आहे. आणि हे संकलन करून अशासाठी सांगितलं की एवढं सगळं सांगूनही पुन्हा समर्थ म्हणतात, अशा रीतीनं मी सांगून कशासाठी मी हे सांगितलं, तर नाही एक उपासना कैची भक्तीची भावना, नाही निश्चय अंतरी मन फिरे दारोदारी. समर्थांचा अभंग आहे. ते फिरू नये, ते भटकू नये, ते इकडे तिकडे जाऊ नये. ज्यास नाही एक देव सातापाचा ठाव भाव. फार सुंदर अभंग आहे समर्थांचा. दृढधरी निश्चयेसी मूर्खपणे एकदेशी. मी काय करतो, माझ्या अशा संकुचित विचाराने, संकुचित भावनेनं मी परमेश्वराला लहान करण्याचा प्रयत्न करत असतो. परमेश्वराचं लहान होईल, परमेश्वराचं रूप असं संकुचित होईल, कधीच होणार नाही. पण मी माझ्यातला मी हा मोठा झालेला आहे, त्या मीला मी कुठेतरी जागेवरती ठेवण्याचा प्रयत्न करावा. आणि याच्यासाठी हे समर्थांचं समर्थ चिंतन आणि त्याच्यासाठीही समर्थांच्या विचारांची शिदोरी घेऊन आपण साधन मार्गावरून वाटचाल करावी, असाच समर्थांचा समर्थ उपदेश आज आपण इथे श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.